वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेमध्ये वादळी चर्चेनंतर मंजूर करण्यात आलं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने या विधेयकाच्या विरोधामध्ये मतदान केलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेरण्याचा प्रयत्न केला. सत्ताधाऱ्यांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः मैदानात उतरले. लोकसभेत भाजप नेत्यांनी जी काही भाषणं केली त्यावरून भाजपला मुस्लिमांचा कळवळा अधिक दिसून आलेला आहे असा टोलाच उद्धव ठाकरे यांनी भाजपला लगावलेला आहे. नेमकं उद्धव ठाकरे यांनी भाजपवर काय टीका केली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुंबईतील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की केंद्र सरकारने वक्फ सुधारणा विधेयक हे लोकसभेत मंजूर करून घेतलेलं आहे. यावेळी भाजप नेत्यांनी मुस्लिमांच्या हिताचा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं. तसंच ईदच्या वेळी या भाजपच्या सगळ्या नेत्यांनी ईदच्या पार्ट्यांना मेजवानी झोडलेली आहे. आता हे सगळे नेते ढेकर देऊन वक्फ बोर्डाचं बिल मांडलं आहे. योगायोग असा आहे की किरेन रिजिजू यांनी हे बिल मांडलं. रिजिजू यांनीच गोमांस खाण्याचं एकेकाळी समर्थन केलं होतं आणि आता त्यांनीच हे बिल लोकसभेत मांडलं असल्याकडे उद्धव ठाकरे यांनी लक्ष वेधलं आहे. उद्धव ठाकरे यांनी पुढं म्हटलं की आमच्या पक्षाकडून काही सूचना मांडण्यात आल्या होत्या, मात्र त्या सूचनांकडे सरळ सरळ दुर्लक्ष करण्यात आलं. त्या सूचनांचा कोणताही विचार केला गेलेला नाही. तसंच भाजपचे सादरीकरण हे उत्तम असतं. एखादी गोष्ट सांगताना भाजपचे नेते ती चांगल्या प्रकारे रंगून अगदी योग्य पद्धतीने मीठ मसाला लावून सांगतात, पण प्रत्यक्षात त्या गोष्टी फसतात. नोटाबंदीच्या वेळी सुद्धा असाच काहीसा प्रकार भाजपने केला होता, मात्र प्रत्यक्षात लोकांना प्रचंड मनस्ताप स्वीकारावा लागला असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर कलम 370 रद्द झाल्यानंतर काश्मीरमध्ये किती काश्मीरी पंडित आपल्या मूळ घरी परतले असा प्रश्नही उद्धव ठाकरे यांनी भाजपला केलेला आहे. मुळात भाजपचा वक्फ बोर्डाच्या जमिनीवर डोळा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मुस्लिमांच्या कळवळा देणारी भाषणं भाजपने अनेक वेळा केलेली आहेत. अमित शहांपासून सर्वांनी ती भाषणं केली. हे मुस्लिमांच्या बाजूने आहेत की नाही हे यांनी एकदा सांगावं. मग आता यांच्या हिंदुत्वाचं काय झालं?
हिंदुत्व यांनी सोडलं का असा रोखठोक सवाल सुद्धा उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलेला आहे. मुस्लिमांच्या हिताचं हे बिल आहे असं सांगण्यात आलं. जर खरंच असं असेल तर मग हिंदुत्व भाजपवाल्यांनी सोडलं की आम्ही सोडलं असा सवाल सुद्धा उद्धव ठाकरे यांनी भाजपला यावेळी विचारलेला आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.